बोलो आई देवमोगरा माता की, आई सप्तशृंगी माता की, आई शक्ती माता की.
सप्तशृंगी मातेच्या जयघोषात नवापूर शहरातून शेवटचा पदयात्रेचा जथ्था गडाकडे रवाना. नवापूर शहरातील श्रद्धाळू भाविकांचा शेवटचा पदयात्रेचा जथ्था सप्तशृंगी मातेच्या जयघोषात गडाकडे रवाना झाला. गेल्या अनेक वर्षाप्रमाणे यंदाही सप्तशृंगी पदयात्रा सेवा समितीच्या वतीने ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. इंदिरानगर येथील सप्तशृंगी माता मंदिरातून शेवटचा जथ्था विधिवत पूजा अर्चा करून रवाना करण्यात आला. यावेळी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा विराडे तसेच सामाजिक कार्यकर्ते शंकर दर्जी, अनंत पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत मातेची पूजा व आरती करण्यात आली. जथ्थेत दर्शन दीपक पाटील, गोविंद मोरे, विकी चौधरी, सागर टिव्हे, राहुल सोनार, मेहुल भोई, भिकन सैंदाणे, सोनू सैंदाणे, धमेश आतारकर, हरीश हिरे, विक्की दर्जा, जयू पाटील, रणजित गिरासे, रवी सोनवणे, सागर नीळ असे 141 भाविक पदयात्रा गडाच्या दिशेने मार्गस्थ झाले असून उपस्थित मान्यवरांनी सर्व भाविकांचे औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या.